त्र्यंबकेश्वर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळांना नुकताच पहिला गणवेश प्राप्त झाला असून शाळांचा खूप प्रतीक्षेनंतर भ्रमनिरास झाला आहे. शाळांना गणवेश तर मिळाला, परंतु ते गणवेश 2022-23च्या विद्यार्थी पटसंख्यानुसार सध्या 2024-25नुसार गणवेश मिळणे आवश्यक असताना मागील पटसंख्यानुसार गणवेश मिळाल्याने काही विद्यार्थी गणवेश न मिळाल्याने नाराज झाले. यामुळे शिक्षक व शाळा व्यवस्थापन समिती यांना पालकांच्या रोषाला सामोरे जावे लागत आहे. शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष रंगनाथ मिंदे यांनी सदर गणवेश प्राप्त बाबत नाराजी व्यक्त केली असून आपण याविषयी शासन दरबारी या समस्येबाबत प्रश्न मांडू असे म्हटले आहे. रंगनाथ मिंदे यांनी पुढील दुसरा गणवेश मिळताना यात सुधारणा करावी अशी अपेक्षा शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांकडे केली आहे.
जिल्हा परिषद शाळा समिती अध्यक्ष रंगनाथ आबाजी मिंदे, शासनाला मी एक विनंती करीत आहे, जे आता मुलांचे शाळेचे कपडे आता वाटप करण्यात आलेले आहे, ते कपडे 2022च्या पटसंख्येनुसार वाटप करण्यात आलेले आहे. आता 2024 चालू आहे. 2022च्या वाटप संख्येनुसार आणि 2024च्या याच्यात खूप फरक पडलेला आहे. कारण 2022ला मुलांची संख्या ही कमी झालेली होती आणि 2024ला मुलांची संख्या आता वाढलेली आहे. त्याच्यामुळं शासनाने जे ड्रेस पाठवले आहे ते त्याच्यामध्ये खूप चुकीचं आहे, कारण बाकीच्या मुलांना ड्रेस मिळाले आणि बाकीचे राहून गेलेले आहे. त्याच्याकरता शासनाला माझी एक विनंती राहील का ड्रेस देताना हे 2024च्या पटसंख्येनुसारच द्यायला लागत होते, तसं न झालं तर हे 2022च्या पटसंख्येनुसार वाटप करण्यात आले, तर राहिलेल्या बाकीच्या मुलांची व त्यांच्या पालकांचीही खूप नाराजी झालेली आहे. तरी या त्यांच्या नाराजीला शाळा समिती आणि शिक्षकांना सामोरे जावं लागेल. त्याच्यामुळे शासनाला माझी एक विनंती आहे का कोणत्याही मुलगा हा वंचित राहू नये. त्याच्यामुळे शासनाने पूर्ण ड्रेस देताना संपूर्ण मुलांना ड्रेस दिले पाहिजे अशी माझी एक शासनाला विनंती आहे. आणि इथून पुढेही शासनाने मुलांना जर ड्रेस द्यायचे असेल तर ते शाळा भरायच्या पहिल्या दिवशीच देण्यात यावा अशी एक विनंती करतो आणि थांबतो.
Uttar Maharashtra News Networkसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.